faijpur येथील श्री खंडोबा देवस्थानामध्ये अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त सव्वा लाख दीप महोत्सव साजरा केला जाणार आहे. दिनांक बावीस जानेवारी रोजी हा दीप महोत्सव साजरा केला जाणार असून या निमित्तानेच faijpur शहरातील प्रत्येक नागरिकांनी सायंकाळी आपल्या घरोघरी प्रभू श्रीरामाचे पूजन करून दीपोत्सव साजरा करावा असे आवाहन faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांनी केले आहे. अयोध्या येथे दिनांक बावीस जानेवारी रोजी श्रीराम मंदिरामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळा पार पडत आहे. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त faijpur शहरातील श्री खंडोबा देवस्थानामध्ये महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज, महामंडलेश्वर पुरुषोत्तमदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पवनदासजी महाराज यांच्या उपस्थितीत सव्वा लाख दीप महोत्सवाचे नियोजन करण्यात आले आहे. मंदिरात सव्वा लाख दीप प्रज्वलित केले जाणार असून या प्राणप्रतिष्ठा महोत्सव निमित्त faijpur शहरातील प्रत्येक नागरिकाने देखील आपल्या घरी दीपोत्सव साजरा करावा. बावीस जानेवारी रोजी सायंकाळी प्रभू श्री राम यांच्या प्रतिमेचे पूजन करून घरोघरी दीप प्रज्वलित करावे असे आवाहन faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांनी नागरिकांना केले आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करून आरती करून दीपावली निमित्त बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील मूर्ती स्थापनेचा हा योग आपण साधावा आणि दीप उत्सव साजरा करावा असे त्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
प्रभू राम अयोध्या येथे प्रभू राम लल्लाचा प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्तानं सर्व देशवासियांना श्री मोदीजी यांनी आवाहन केले आहे की आपल्या या भारतात भारत देशामध्ये सर्व लोकांनी सर्व मंदिरामध्ये किंवा घरोघरी हा सण दिवाळीसारखा, तसंच श्री पुरुषोत्तम दास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रवन आपलं पवनदास महाराज यां यांच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व बांधवांनी, रामभक्तांनी भाग घ्यावा व भाग नोंदवावा व त्या या संधीचा लाभ घ्यावा असं मी आपल्या या सर्व जनतेला सुद्धा आवाहन.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.